तुम्ही कधी विचार केला आहे का की नवरात्रात बसवल्या जाणाऱ्या घटाचा आणि आपल्या शेतकऱ्यांचा काय संबंध असतो? ही एक फक्त पूजा नाही, हे एक बीज आहे श्रद्धेचं आणि कृतज्ञतेचं. नमस्कार मंडळी, आपल्या मराठी संस्कृतीतील एक खूप महत्त्वाचा सण म्हणजे नवरात्र. हे केवळ देवीची पूजा करण्याचे दिवस नाहीत, तर ते आदिमाया आदिशक्ती यांच्या उपासनेचे दिवस आहेत. या 9 दिवसात आपण भक्तिभावाने देवीची पूजा करतो, घरामध्ये सुंदर रांगोळ्या काढतो, दिवे लावतो आणि मुख्य म्हणजे घट बसवतो. पण हा घट म्हणजे नक्की काय आणि का बसवला जातो? तर मित्रांनो, ghatasthapana म्हणजे फक्त एक धार्मिक विधी नाही, तर तिचा संबंध थेट आपल्या कृषी संस्कृतीशी आणि आपल्या शेतकऱ्यांशी आहे. या दिवशी जेव्हा आपण घट बसवतो तेव्हा त्या घटासमोर शेतातून आणलेली माती ठेवली जाते. त्या मातीत नवीन धान्य पेरलं जातं आणि त्यामागे एक खूपच खोल श्रद्धा आहे. Ghatasthapana म्हणजे खरं तर बीज परीक्षण. आपल्या शेतात जे धान्य पिकतं, ज्यामुळे आपलं पोट भरतं, त्याचं हे आध्यात्मिक प्रतीक आहे. या काळात म्हणजेच नवरात्रीच्या आसपास शेतातील पीक कापलेलं असतं, घरात नवीन धान्य आलेलं असते. तेच धान्य आपण घटामध्ये पेरतो आणि नवरात्रीच्या 9 दिवसात त्या बीजाला अंकुर येतो, ते उगवतं, वाढतं. आणि ही केवळ एक नैसर्गिक प्रक्रिया नाही, तर हे श्रद्धेचं बीज जे आपण देवासमोर रोवतो. या 9 दिवसात आपण नवदुर्गा म्हणजेच देवीच्या 9 रूपांची पूजा करतो आणि त्याच पूजेचा महत्त्वाचा भाग म्हणजे ghatasthapana. घटस्थापनेसाठी शुभ मुहूर्त निवडणं देखील खूप महत्त्वाचे आहे, कारण घट म्हणजे केवळ मातीचा घट नाही, तर तो कलश असतो. तोच कलश जे गणेशाचं रूप मानलं जातं आणि म्हणूनच या घटामध्ये देवीची स्थापना केली जाते. घटस्थापनेमागे एक खूप मोठा संदेश असतो की जे आपण खातो, पिकवतो त्याबद्दल आपण कृतज्ञ असावं. शेती, माती आणि देवी यांचा सुंदर संगम म्हणजे नवरात्र. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.